शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिव नाम तया न बाधी क्रोध काम. धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष, वाचे वदता शिव नाम तया न बाधी क्रोध काम. एका जनार्दनी शिव, एका जनार्दनी शिव निवारी कडिकाळाचा भेव, वाचे वदता शिव नाम तया न बाधी क्रोध काम. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातो मुनीन्द्रे समागत तिष्ठं तमानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. त्यांच्या कृपा बाबाजी सद्गुरु दास तुका. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांची आहे त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरुदास तुका जयांचे केल्या स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार म्हणे आता. विवेकाने ज्याने सुघटित समाजा टिकविले, महासिद्धांताचे हृदय रसिक चौकलिले. लसत भक्ती ज्ञाने तरतरविला भागवत धर्म तरू, तया ज्ञानेशाते विमल मतीने वंदन करू. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वददा शिवनाम, तया न बाधी क्रोध काम. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन सेवेकरता घेतलेला अभंग भानुदास महाराजांचे परमपत्र शांती ब्रह्म संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांचा प्रसिद्ध असा अभंग आहे. सगळ्यांच्या पाठाचा परिचयाचा अभंग आहे. ज्यांच्याकडून ज्यांनी यजमान पद घे घेतलेलं आहे, खरं म्हणजे संपूर्ण आपल्या गावातील भजनी मंडळ, मंदिराची ट्रस्ट मंडळ, गावकरी मंडळ यांचं सुंदर प्रकारचं नियोजन, आमच्या आबांचं मार्गदर्शन, सगळ्याच मंडळींचं मार्गदर्शन आणि विशेष करून ज्यांनी भोले बाबा यांचे विशेष कृपा आपल्या गावावरती आहे आणि त्यातल्या त्यात ज्यांनी आज यजमानपद स्वीकारलेले आहे आमचे हरिभक्तीपरायण परमस्नेही श्री नामदेव एकनाथ पाटील यांनी मला असं वाटतं संपूर्ण गावाला सुद्धा फलाहार दिलेला आहे. विठाला विठाला. म्हणून तर महाराज म्हणताय, तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही.
तुम्हालाही जीवनामध्ये जर प्राप्त व्हावं असं वाटत असेल, पहा ज्याच्या जीवनामध्ये कमतरता असेल ना त्याने कोणाची सेवा करावी? भोलेनाथाची, बरोबर आहे ना? मग काय केलं पाहिजे प्रसन्न होण्याकरता? सेवा कोणाची? भोलेनाथाची. कशी सेवा केली पाहिजे? महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्हाला रात्रभर तुम्ही दही अखंडपणे आणि मध हे अखंडपणे जर तुम्ही महादेवाच्या पिंडावरती वाहिलं आणि बेलपत्र वाहिलं तर अखंडपणे तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होते. काय? ज्याला संतती नाही, शिवरात्रीच्या दिवशी महिन्याची असेल चौदा दिवसानंतर येते जी प्रदोष शिवरात्रीला म्हणतात, त्या दिवशी जर अखंडपणे रात्री, आज तर महाशिवरात्री विशेष फायदा आहे, पण अखंडपणे जर तेल आपण वाहिलं आणि बेलपत्र वाहिलं रात्रभर तर संतती प्राप्त होते. जर आपल्याला मान मिळावा, प्रतिष्ठा वाढावी, पैसा असून जर लोक मानत नसतील, जाऊ द्या रे, काहीच काम नाही तो समजी देव, पैसाशी जर किंमत नसेल, मान मिळावा, प्रतिष्ठा वाढावी तर महाशिवरात्रीच्या दिवशी दुधाचा नैवेद्य, अखंड दुधाची धार कंटिन्यू ठेवावी आणि त्या दिवशी बेलपत्र व्हावं आणि भगवंताचं नाम चिंतन करावं. ओम नमः शिवाय. कारण की पहिल्यांदाच का सांगितलं मी, फायद्याशिवाय लोक कीर्तन ऐकतच नाही. विठाला विठाला. कधी कधी प्रश्न असा निर्माण होतो की एकनाथ महाराज जर पाहिले तर एकनाथ महाराज कोणाचे भक्त? पटकन बोला बाबा, कोणाचे भक्त? भगवंताचे. ते कोणाचे भक्त आहेत ते? अहो शिवबाबाचे आहेत का विठोबाचे आहेत ते? पटकन बोला, भक्त आहेत ते कोणाचे आहेत ते? ते राष्ट्रवादीमध्ये का बीजेपी मध्ये? तशातला प्रकार आहे हा. शिवबाबाचे आहेत का विठोबाचे आहेत? संत श्रेष्ठ एकनाथ महाराज जर पाहिलं, परंपरा पाहिली, आजोबांची परंपरा पाहिली, पंजोबांची परंपरा पाहिली एक भानुदास महाराजांची, तर विठोबाची भक्त आहे. मग पक्ष तर बदलला नसेल असं कधी कधी मनामध्ये शंका येण्याची शक्यता आहे. कधी कधी भक्ती व्यभिचारी होण्याची शक्यता असते. जर परमात्मा भगवान शंकराचे आराध्य दैवत आहे. शांतिब्रह्म कोण आहेत? नावच त्यांचं शांतिब्रह्म आहे. कोणाचं? एकनाथ महाराज. भक्त कोणाचे आहेत मग? विठोबाचे. मग आज भक्ती कोणाची करायला सांगतायत? भोलेनाथाची. कशा करता? आठवलं का प्रमाण तुम्हाला भजनी मंडळ? तुका म्हणे एकची अंग, तुका म्हणे एकची अंग, तुका म्हणे एकची अंग, तुका म्हणे एकची अंग. काय उत्तर मिळालं त्याचं? अरे जर डाव्या भाग आणि उजवा भाग हा शरीरापासून वेगळा आहे का? तुका म्हणे एकची अंग. तसं नाथ महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, जरी विठोबाची भक्ती करत असले तरी हरिहरा भेद काही नका करू, वाद करू नका, त्या भानगडीत पडू नका. कारण की ते शंकरालाही तेच मानतात आणि भगवान विष्णूलाही तेच मानतात. फक्त वादावाद कोणामध्ये राहते? खाली भानगडी कार्यकर्तेच करतात. पुढाऱ्यांमध्ये काही संबंध नसतो, एकमेकांच्या ताटाला ताट लावून जेवतात, संसदमध्ये भांडतात. वाद फक्त कार्यकर्तेच बिघडवतात. कार्यकर्त्यांना काही घेणं देणं आणि पेन लावून येणं. आता कंदील लावण्याची सवय नाही राहिली, म्हणून उपाधी करण्यापेक्षा जीवनामध्ये ते उपाधीलाच बाजूला करून टाका. अरे भेदच मानू नका. तुकाराम महाराज असतील, नाथ महाराज असतील, भेद मानू नका. आम्ही विष्णूलाही तेच मानतो आणि भगवान शंकराला आराध्य दैवत आमचं आहे, आराध्य दैवताला आम्ही मानतो. वास्तविक आता परमात्मा निर्गुण होता, पण सगुण झाला कोणा करता? तुझ सगुण म्हणू के निर्गुण रे, सगुण निर्गुण गोविंदु एकच आहे परमात्मा. मला सांगा, हे काय आहे? पाणी आहे. काय आहे? ग्लासामध्ये पाणी आहे. हे जर फ्रीज मध्ये ठेवलं, फ्रीजर मध्ये ठेवलं तर याचं काय बनेल? बर्फ. या पाण्याला आकार आहे का? आकार नाही. का आकार नाही आहे? पाणी येते, त्याला आकार नाही आहे. ते कुठेही धावत सुटेल, त्याला आकारच नाही म्हणून पाणी आहे. पण त्याला फ्रीजर मध्ये फ्रीज मध्ये ठेवलं, विशिष्ट टाइमापर्यंत ठेवलं, त्याचा बर्फ तयार होईल, त्याला आकार निर्माण होईल. कोणा पद्धतीने? गलासाच्या पद्धतीने. दृष्टांत संपला, दृष्टांत संपला. आकार त्याला निर्माण झाला, आकाराला त्याला आणलं. कोणी आणलं आकाराला? फ्रीजरमुळे त्या आकाराला आलं, विशिष्ट प्रकारच्या ठिकाणी ठेवलं म्हणून आकाराला आलं. तसं भक्त हे फ्रीजर आहे, विशिष्ट प्रकारचं आकार देण्याकरता त्या परमात्म्याची उपासना करतो आणि परमात्म्याचे रक्षण करता तो परमात्मा निर्गुण निराकार सगुण रूपाला येतो. विठ्ठल. आपण ज्याची उपासना करतोय भगवान शंकर आहे, भगवान भोलेनाथ आहे. आजचा दिवस अतिशय महत्वाचा दिवस आहे. महत्वाचा दिवस म्हणण्याचं कारण असं आहे, आजचा दिवस शिवरात्र कशा करताय? चौदा दिवसानंतर येणारा, पंधरा दिवसानंतर येणारी जे प्रदोष शिवरात्र असते ते शिवरात्र आहे. आणि आजची काय आहे? महाशिवरात्री, महापर्वणी आहे. हिंदू परंपरेमध्ये महापर्वणीला विशिष्ट प्रकाराने का मानलं जातं? का मानतात? आपल्या भाषेमध्ये जर बोलायचं म्हटलं तर म्हणतात आपण काय म्हणतो, झाला विवाह झाला. कोणाचा? हिमालय पुत्री कोण? पार्वती माता. त्या सतीचा, पार्वती मातेचा विवाह झाला. आपण असं मानतो आजच्या दिवशी पार्वती मातेने भगवान शंकराला प्रसन्न करून दिलं. ज्या रात्री तुम्ही विशेष प्रकाराने भगवान भोलेनाथाची भक्ती करणार ती पर्वणी म्हणजेच महाशिवरात्री आहे. विठ्ठला विठ्ठला. मग आज पार्वती मातेने उपासना केली, नुसती उपासना केली नाही, मग काय केलं? आपण काय करतो? उपवास. येता जाता चल उपासना. पार्वती मातेने फलाहार सुद्धा घेतला नाही. खरं त्याचा फलाहार शब्द आहे, आपण काय केलं त्याचा अपभ्रंश फराड. इतका खातात इतका खातात. मी मलकापूर पासून येतोय सकाळी, मी सुद्धा आज फराळाची विषय करून मावा जिलेबी खाऊन आलो. विठाला विठाला.
विशेष मला सांगायचं ते नाहीये, पार्वती मातेने उपासना केली, नुसती उपासना केली नाही तर पार्वती मातेने सकाळपासून, ते तर अखंड कितीतरी दिवसापासून साधना चालू होती, पार्वती मातेने सकाळपासून संध्याकाळ नाही रात्रभर अखंडपणे अन्नाचा कण न खाता फक्त एकच चिंतन चालू आहे, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपलं कसं आहे, एक तर भेट ना, भक्ती करायची आहे ना, तो कसा आहे महाराज? कैलास के निवासी नमो बार बार तुम, नमो बार बार हूँ, आयो तुम्हारी शरण प्रभु तार तार तू. कैलास के निवासी नमो बार बार हूँ, नमो बार बार हूँ, आयो तुम्हारी शरण प्रभु तार तार तू. कोणावरती गेली दया? एक भक्त चोरण्याकरता गेला घंटा. काय चोरण्याकरता गेला? त्याचं नाव आहे निधी. घंटा चोरण्याकरता गेला, चोरच होता, तर चोरी करायचा. वयाच्या फक्त सतरा अठराव्या वर्षी चोरी करायचा. आई बापाने त्याला मारलं, गावाच्या लोकांनी हाणलं, गावातच चोऱ्या करायच्या, गावाच्या लोकांनी आणलं, गावाच्या बाहेर काढलं. शेवटी तो जंगलात गेला, ज्या ठिकाणी भगवान शंकराच्या मंदिरामध्ये कोणीच जात नव्हतं त्या मंदिरामध्ये त्याने प्रवेश केला आणि तिथं घंटा होता. तो घंटा मात्र पिंडीच्या वरती होता. कशाच्या वरती? पिंडीच्या वरती. भगवान शंकराच्या त्या पिंडावरती चालला कोण? चोरनिधी. तो जेव्हा चोरण्याकरता चालला, भगवान शंकराने पाहिलं, बाप रे बाप, आतापर्यंत बरेच भक्त झाले, पण याने मला तर संपूर्ण शरीर समर्पित करून टाकलेलं आहे. ज्याने मला संपूर्ण शरीर समर्पित केलेलं आहे त्याच्याकरता तात्काळ प्रसन्न झालं पाहिजे. म्हणून भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले. होता कोण?
चोर चोराकरता प्रसन्न झाले, चोरी करण्याकरता आलेला होता. भगवान भोलेनाथांचं रूप पाहिल्याबरोबर ते रूप कसं होतं मी वर्णन केलं मगाशी, कर्पूर गौरम करुणावतार. ते रूप पाहिल्याबरोबर तो भयंकर झाला, घाबरला, अंग थरथर कापायला लागलं. भगवान भोलेनाथाचं दर्शन घेतलं. बाबा तू कशा करता आलेला होता इथं? तू तर मला संपूर्ण शरीर समर्पित केलेलं आहे. ते म्हणायला लागलं, मी शरीरच समर्पित केलेलं, मी चोरण्याकरता आलो तो घंटा, पण तुम्ही प्रसन्न झालेत. भगवान भोलेनाथ इतके भोळे आहेत, इतके भोळे आहेत. तर भगवान भोलेनाथ म्हणायला लागले, ह्या जन्मात तर तुला मी राजकुमार राजा बनवेल, राजा बनवून टाकलं. पण ऐकायचं तुम्हाला, पुढेच त्याचा पुढचा जन्म झाला तो म्हणजे रावणाचा भाऊ कुबेर, कुबेर म्हणून जन्माला आला. एवढे भगवान भोलेनाथ बोले. विठाला विठाला. कैलासाचे राहणं भोळा चक्रवर्ती. नामदेव महाराज म्हणताय.